नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतरमहाडमध्ये शिवसैनिकांचा जल्लोष. राज्यामध्ये शिवसेना फुटून शिंदे व ठाकरे असे दोन गट तयार झाले. यामुळे खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न सर्वसामान्यांना पडला होता. आज संपूर्ण देशाचे व राज्याचे या निकालाकडे लक्ष लागले होते. विधानसभा अध्यक्षांनी आज शिवसेना ही एकनाथ शिंदेंची आणि आमदार भरतशेठ गोगावले हेच पक्षप्रतोद आहेत व गोगावले यांचाच व्हीप वैध आहे असा निकाल दिला आहे. या निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला आहे. महाड तालुक्यातील शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात फटाके फोडून जल्लोष साजरा केला. संपूर्ण तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने महाड छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्रित जमा होऊन गुलालाची उधळण करत व फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष आनंदात साजरा केला. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार भरतशेठ गोगावले आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाही देण्यात आल्या. तालुक्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेला गालबोट लागू नये याकरिता पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.